जालन्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठाकरेंच्या सेनेचं टाळ मृदंग वाजवत अनोखं आंदोलन. महायुती शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं तातडीनं पूर्ण करण्याची मागणी. आज दिनांक सात जून रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठाकरेंच्या सेनेनं टाळ मृदंग वाजवत अनोखं आंदोलन केलंय. राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून ठाकरेंची सेना आक्रमक झाली आहे. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफीसह इतर आश्वासनं दिली होती. तसेच लाडक्या बहिणींना प्रति महिना एकवीसशे रुपये देण्याचंही आश्वासन दिलेलं होतं. मात्र अद्यापपर्यंत महायुती सरकारनं शेतकऱ्यांना आणि लाडक्या बहिणींना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झालेली नाहीये. त्यामुळे जालन्यात आज शिवसेना ठाकरे गटानं टाळ मृदंग वाजवत अनोखं आंदोलन केलंय. यावेळी जालन्याचे महायुतीचे आमदार अर्जुन खोतकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात ठाकरे गटानं निवेदन दिलंय. महायुतीनं शेतकऱ्यांना दिलेल्या विविध आश्वासनं तातडीनं पूर्ण करण्याची मागणी यावेळी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार खोतकर यांच्याकडे केली आहे. यावेळी टाळ मृदंगाच्या गजरानं परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख बाबूराव पवार, शहर प्रमुख बालाभैया परदेशी, शहर प्रमुख घनश्याम खा खाकीवाले, शहर प्रमुख दुर्गेश कोटीवाले, माजी नगरसेवक संदीप नाईकवाडे, किशोर नरोडे यांसह शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अरे भाऊ और दादा, अरे भाऊ और दादा, भाऊ और दादा, अरे भाऊ और दादा, भाऊ और दादा, भाऊ और दादा, अरे भाऊ और दादा, भाऊ और दादा, भाऊ और दादा.
साहेब, क्या हुआ वादा असं तुमचं आंदोलन आहे. आज शिवसेने शिंदे गटाचे आमदार जे अर्जुन खोतकर त्यांना तुम्ही टाळ मृदंग वाजत घेऊन निवेदन देत आहे. काय नेमके आंदोलन आहे, आंदोलनाचं काय स्वरूप?
या आंदोलनाचं असं स्वरूप आहे की मी आधी सांगितलं की महाराष्ट्र ही संतांची आणि समाजसुधारकांची भूमी आहे. संतांचं आणि शेतकऱ्यांचं, उपेक्षितांशी हा विचार संतांच्या डोक्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये होता आणि म्हणून त्यांनी आपल्या प्रत्येक अभंगामध्ये या शेतकऱ्यांविषयी काही ना काहीतरी आपले अभंग रचलेले आहेत की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी हे सांगणारे संत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे हे सांगणारे संत, नगरेची वसावी जलेसे निर्मावी उपवने लावावी नानाविध हे सांगणारे संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, या सर्व संतांच्या डोक्यामध्ये हा शेतकऱ्यांचा विचार होता. आणि आज शेतकऱ्यांना खोटे आश्वासनं देऊन सत्तेत येणारे राज्यकर्ते याच महाराष्ट्राने बघितले. आणि म्हणून आपल्या निवडणुकांच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली होती की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही तुम्हाला चोवीस तास वीज देऊ. आज आमचा प्रश्न आहे, क्या हुआ तेरा वादा? हे वादे केले होते तुम्ही. तुम्ही सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. क्या हुआ तेरा वादा? हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही सांगितलं की ज्या लाडक्या बहिणी, खूप मोठा गाजावाजा केला आणि लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशेचे आता एकवीसशे रुपये देऊ, वादा केला होता ना, आता क्या हुआ तेरा वादा? असे एक नव्हे अनेक वादे सर्वसामान्य भोळ्या भाबड्या जनतेला तुम्ही केले, सत्ता हस्तगत केली. म्हणून आम्ही आता सहा महिन्यानंतर तुम्हाला विचारतोय, क्या हुआ तेरा वादा? आणि म्हणून संतांच्या डोक्यात हा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा विचार होता. ही संतांची भूमी म्हणून आम्ही या वारकरी दिंडीच्या माध्यमातून आज इथं जे स्थानिक आमदार आहेत सत्ताधारी पार्टीचे, त्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो.
या पुढचं पाऊल कसं असणार?
हे असं आंदोलन सारखं, हे बघा, एक लक्षात घ्या, शिवसेना म्हणजे आंदोलन आणि आंदोलन म्हणजे जनतेसाठी, हे सारखं चालूच राहणार आहे वेगवेगळ्या प्रश्नांवर.